Canva वापरून पैसे कसे कमवायचे? ओके. सो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की आपण Canva वापरून कसं घर बसल्या पैसे कमवू शकतो. समजा आपल्या घरातूनच पैसे कमवायचे असेल तर Canva वापरून पण कसं करू शकतो ते आपण बघणार आहोत. समजा तुम्ही जर Student असाल किंवा तुम्ही जॉब शोधत असाल किंवा तुम्हाला Freelancing व्हायचं स्वप्न आहे तुमचं, ओके, किंवा समजा तुम्हाला घर बसल्या काहीतरी ऑनलाईन इन्कम जर करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही ना शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ओके. आणि समजा तुम्ही नवीन असाल चॅनलमध्ये तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. फर्स्ट आपण बघूया की Canva म्हणजे काय. ओके, सो Canva हे एक ना ऑनलाईन टूल आहे ज्याच्या मदतीने आपण पोस्टर्स तयार करू शकतो. समजा तुम्हाला इंस्टाग्राम पोस्ट बनवायचं असेल तर ते सुद्धा आपण ना Canva use करून करू शकतो. आणि समजा यूट्यूब थंबनेल, आजकाल सगळेजण इन्फ्लुएन्सर आहेत, सो त्यांचे यूट्यूब थंबनेल सुद्धा आपण बनवू शकतो Canvaमध्ये. आणि समजा भरपूर सारे प्रोफेशनल त्यांना रेझ्युम डिझाईन करून देऊ शकतो किंवा जे व्यवसाय असतात, जे बिझनेस असतात त्यांना आपण बिझनेस कार्ड सुद्धा बनवून देऊ शकतो. ओके. आणि जर डिझाईन समजा तुम्हाला एक्सपिरियन्स नसलं ना तरी तुम्ही ह्याच्या डिझाईन इझिली करू शकता. ओके. आणि गुड न्यूज म्हणजे काय की Canva हे ना फ्री आहे. ओके. आणि प्रो व्हर्जन पण आहे, असं काही नाही, पण फ्री व्हर्जन यूज करून पण आपण डिझाईन छान छान बनवू शकतो. ओके. सो सो Canva वापरून पैसे कसे कमवायचे याचे पाच वेज आपण बघणार आहोत. ओके. सो फर्स्ट आहे Freelancing, म्हणजे काय ग्राफिक डिझाईन. Canva वापरून आपण काय काय करू शकतो की ग्राफिक डिझायनिंग करू शकतो. For example social media post, आजकाल सगळ्या बिझनेसला सोशल मीडिया पोस्ट लागतात, सो ते आपण ना Canvaमधून करू शकतो. बॅनर्स डिझाईन करू शकतो. ओके. किंवा थंबनेल डिझाईन करू शकतो. भरपूर थंबनेलची रिक्वायरमेंट असते आता. ओके. सो तुम्ही आता डिझायनिंग वगैरे तुम्ही सगळं करू शकता. पैसे कुठून कमवायचे हा तुम्हाला क्वेश्चन असेल. सो थोडे प्लॅटफॉर्म आहेत लाईक फिवर आहे, फिवरमधून पण आपण कमवू शकतो किंवा अपवर्क म्हणून प्लॅटफॉर्म आहे तिथं पण आपले टेम्पलेट सेल करून कमवू शकतो किंवा फ्रीलान्सर म्हणून एक आहे प्लॅटफॉर्म ज्या ठिकाणी आपण आपले टेम्पलेट सेल करून इन्कम करू शकतो. ओके. सो हा फर्स्ट वे झाला. सो आता सेकंड वे बघणार आहे. तर सेकंड वे आहे सोशल मीडिया पोस्ट डिझाईन, जिथून आपण इन्कम कमवू शकतो. ओके. सो आजकाल ना प्रत्येक बिझनेसला इंस्टाग्राम पोस्टची जरूरत आहे, कारण सगळेजण सोशल यायचं म्हणतात, राईट. सो त्यांना इंस्टाग्राम पोस्ट ज्या ठिकाणी त्यांचं पब्लिशिंग करू शकतात, त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट करू शकतात किंवा फेसबुकचे क्रिएटिव्ह पोस्ट त्यांना लागतात ॲडव्हर्टाइजमेंट करण्यासाठी किंवा त्यांना स्टोरी लागतात जो डेली लागतात त्यांना. ओके. सो ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो की जे आपले लोकल शॉप्स असतात किंवा कोचेस असतात किंवा रिअल असतात, एजंट असतात, यांना आपण कम्युनिकेट करून काय करू शकतो, एक मंथली डिझाईन त्यांना प्लॅन देऊन तिथून सुद्धा आपण एक फिक्स्ड इन्कम महिन्याला तिथून आपल्याला फिक्स इन्कम येणार म्हणजे येणारच, असं आपण करू शकतो आणि इथून पण आपण इन्कम करू शकतो. ओके. सो हे झालं सेकंड वन. सो थर्ड आपण म्हणणार की रेझ्युम आणि सी व्ही डिझाईन करून आपण कसे इन्कम करू शकतो. ओके. सो स्टुडंट्स आहेत किंवा जॉब सीकर्स आहेत, ओके, ह्या ह्यांना सगळ्यांना रेझ्युमची गरज असते आणि ते पण कसे रेझ्युम, प्रोफेशनल रेझ्युम लागतात. ओके. त्या ठिकाणी सगळं प्रोफेशनल असेल किंवा प्रोफेशनल सी व्ही सुद्धा लागतात. ओके, सो ह्याची पण खूप रिक्वायरमेंट असते. पोर्टफोलिओ डिझाईन, एक एक बिझनेसना पोर्टफोलिओ पाहिजे, छान डिझाईन करून पाहिजे असतो. सो हे सगळं ना आपण Canvaमधून तयार करून तीनशे ते हजार आपण चार्ज करू शकतो आणि इन्कम करू शकतो. तर हा जर सेकंड वे. सो आपण थर्ड वे. सो फोर्थ आपण बघणार की यूट्यूब थंबनेल डिझाईन. यूट्यूबरला ना क्लिकेबल थंबनेल लागतात. जर थंबनेल स्ट्रॉंग असेल तर व्ह्यूज वाढतात. राईट. सो ह्याची हाय डिमांड स्किल आहे जिथून तुम्ही इन्कम करू शकता. Okay, that is thumbnail design करून. ओके, सो फिफ्थ वे आहे ते म्हणजे Canva templates विकून. आता Canva templates विकून म्हणजे काय, तुम्ही ना तुमचे स्वतःचे Instagram templates बनवू शकता आणि ते सेल करू शकता. किंवा समजा तुम्ही मंथली प्लॅनर आहे ते प्लॅनर बनवून ते सुद्धा आपण ना सेल करू शकतो. किंवा प्रेझेंटेशन टेम्पलेट्स आहेत. ओके, भरपूर लोकांना प्रेझेंटेशन टेम्पलेट लागतात, ते सुद्धा आपण सेल करू शकतो. ओके, आणि हे आपण स्वतः Canvaमधून क्रिएट करू शकतो. आणि E S T Y platform आहे किंवा गुमरोड म्हणून एक प्लॅटफॉर्म आहे ज्या ठिकाणी हे ना आपण विकू शकतो. त्यामुळे काय होते की आपल्याला ते कंटिन्यू सेल होत राहिले तर आपल्याला एक पॅसिव्ह इन्कम प्रत्येक महिन्याला येतात. Okay, that is a passive income. तिथं आपल्याला काय करायची गरज नाही आहे. ओके, सो हे करण्यासाठी आपल्याला ना फॉर एक्झाम्पल Canva जर यूज करायचा असेल, त्याच्यामुळे प्रो व्हायचं असेल तर आपल्याला रोज प्रॅक्टिस करावी लागेल. ओके, किंवा रेडीमेड टेम्पलेट्स आपल्याला Canvaमध्ये मिळतात, ते घेऊन त्याच्यावर आपण स्टडी करावं लागेल की कसं आपण त्याच्यामध्ये कलरिंग वगैरे सगळं समजून घ्यावं लागेल, स्पेसिंग समजून घ्यावं लागेल. आणि मेन म्हणजे आपल्याला थोडे थोडे स्मॉल स्मॉल प्रोजेक्टसुद्धा करणं खूप इम्पॉर्टंट आहे. Okay, so skill plus consistency म्हणजे इन्कम. दररोज आपण स्किल असेल आमच्याकडे, कन्सिस्टन्सी असेल तर आपण इन्कम करू शकतो. त्याला कुठली डिग्रीची गरज नाही आहे. ओके, किंवा एक्सपेन्सिव्ह काही सॉफ्टवेअरची पण गरज नाही. समजा तुमच्याकडे Canva आहे, फ्री असू देत किंवा प्रो असू देत, ओके, ते चालतं. Canvaची गरज आहे. इंटरनेट तर सगळ्यांकडे आजकाल असतं. ओके, सो इंटरनेटची गरज आहे आणि थोडी तुमच्याकडे क्रिएटिव्हिटी असायला पाहिजे. ओके, कारण क्रिएटिव्हिटी is very important जर आपलं टेम्पलेट डिझाईन करायचं असेल. सो क्रिएटिव्ह असणं खूप इम्पॉर्टंट आहे. सो क्रिएटिव्हिटी असली तर तुम्ही ना ऑनलाईन पैसे कमवू शकता. Okay, so this is best way. So I hope तुम्हाला समजलं असेल. समजा तुम्हाला जर व्हिडिओ उपयोगी ठरला किंवा उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी असेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.